नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण किल्ले सिंहगड इथे आलो आहोत. किल्ले सिंहगड हे पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असून ह्या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे 4300 फीट इतकी आहे. तर मित्रांनो, सिंहगड किल्ल्याचे बांधकाम पूर्ण कधी झाले याची स्पष्ट माहिती इतिहासात नाही आहे. तरीसुद्धा या ठिकाणी आढळणाऱ्या प्राचीन वास्तू आणि शिल्पांवरून असे कळते की सिंहगड किल्ला हा सुमारे 2000 वर्ष जुना आहे. सिंहगड किल्ल्यावर सगळ्यात आधी महादेव कोळी लोकांचे वास्तव्य होते आणि 14व्या शतकात श्री नागोजी नाईक हे महादेव कोळी लोकांचे राजे होते. तर महादेव कोळी लोकांच्या मते ह्या किल्ल्यावर कौंडण्य ऋषी यांनी तपश्चर्या केली होती, त्यामुळे ह्या किल्ल्याचे नाव कोंढाणा ठेवण्यात आले. इसवी सन 1360 साली दिल्लीचा सुलतान मोहम्मद बिन तुगलक याने कोळी लोकांकडनं हा किल्ला हस्तगत केला आणि त्यानंतर बरेचदा हा किल्ला इंग्रजांच्या आणि मराठ्यांच्या हाती असल्याचे इतिहासात नमूद आहे. सिंहगड किल्ल्यामध्ये आतमध्ये शिरण्यासाठी दोन मार्ग आहे, एक कल्याण दरवाजा आणि दुसरा पुणे दरवाजा. तर आपण आता पुणे दरवाजा इथनं आतमध्ये शिरणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता पुणे दरवाजा इथनं आतमध्ये शिरणार आहोत. मित्रांनो, पुणे दरवाजा इथनं आतमध्ये शिरल्यानंतर लगेच उजवीकडे वळल्यास एक जुनी इमारत आपल्यास दिसते. ही इमारत म्हणजे त्या काळचे दारूचे कोठार. याच जागी त्या काळी दारुगोळा साठवण्यात यायचा. इसवी सन 1751 साली या दारुगोळा कोठारावर वीज कोसळून मोठे नुकसान झाले होते. तर मित्रांनो, आपण आता किल्ले सिंहगडमध्ये घोड्याची पागा इथे आलो आहोत. याच जागी घोड्यांना ठेवण्यात यायचं आणि त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था करण्यात यायची. इथे आतमध्ये शिरल्यानंतर आपण घोड्यांना पाणी प्यायसाठी ह्या दगडांमध्येच टाकी केल्याचे बघू शकतात. तर आता पण ह्या टाक्यांमध्ये पाणी आहे आणि पाणी इतकं स्वच्छ आहे की एकदम तळापर्यंत आपण यामध्ये बघू शकता.
इकडे पण दोन टाकी आहेत. घोड्याची पागा ही एक प्राचीन गुहासारखी आहे आणि भल्या मोठ्या दगडामध्ये कोरलेली ही घोड्याची पागा आहे. तर याच ठिकाणी घोड्यांची राहण्याची व्यवस्था आणि त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था करण्यात यायची. दारूच्या कोठाराला भेट दिल्यावर अगदी समोरच घोड्याची पागा आहेत, तर तुम्ही त्याला भेट देऊ शकता. तर घोड्याची पागा इथनं थोडे अंतर पुढे गेल्यानंतर उजवीकडे वळल्यास आपण टिळक निवास याला भेट देऊ शकतो. तर मित्रांनो, आपण आता लोकमान्य टिळक निवासस्थान इथे आलो आहोत. याच जागी लोकमान्य टिळक यांचे वास्तव्य राहिले होते. 1890 साली लोकमान्य टिळक यांनी हे निवासस्थान रामलाल नंदराम नाईक यांच्याकडनं विकत घेतले होते आणि याच जागी 1915 साली महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची भेट झाली होती. निवासस्थानामध्ये आतमध्ये शिरण्यासाठी हा मुख्य दरवाजा आहे जो बंद आहे, त्यामुळे आपण आतमध्ये शिरू शकत नाही. राजस्थानी पद्धतीची मंदिरासारखी दिसणारी ही प्रतिकृती म्हणजे छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. इसवी सन 1700 साली वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी छत्रपती राजाराम महाराजांचे इथे निधन झाले. छत्रपती राजाराम महाराज यांनी तब्बल 11 वर्षे मोगलांना झुंज दिली. तर आपण आता नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे निघालो आहोत.
गड दिनांक 4 फेब्रुवारी मुहूर्त अष्टमीचा होता. नवमीच्या रात्रीला गड स्वराज्यात घ्यायचा होता. प्रयत्न सफल न होता प्रयत्न तानाजी मालुसरे सूर्याजीने प्रयत्न केले आणि गड स्वराज्यात आणला. तानाजी मालुसरेंवरती वार झाले ते पाठीमागच्या भागात. तो कडा चढून आल्यानंतर 300 मावळे त्यांनी सोबत घेतले होते. मावळे होते 500 आणि गडावरती होते 1800.
त्यामध्ये तिकडनं 300 गनिमीनं कल्याणराजांनी 200 शेलार मामानं काढले आणि इकडनं तानाजी मालुसरेंनी द्रोणागिरीच्या कड्यातून तो यशवंता घोरपडे बंधूपासून तो दोर घेऊन आले आणि कडाखाली पडल्याच्या नंतर ते बातमी समजली जनान खाण्यावरती आणि मग गडाचा गदारोळ झाला आणि होळीच्या माळावरती तलवारीचा वार झाला आणि तानाजी ढाल तुटली, कारण उदयभानाला चकवला होता. उदयभानाला पाहूनच उदय तानाजी मालुसरेने चकवला, पण ढाल उचलला वार, तो ढालीवरती पडला आणि ढाल तुटली गेली. ते सेला किती टिकणार? म्हणून मनगटाला सेला बांधून त्याचे वार घेतले गेले. त्याला शाब्दिक वाक्य की उदयभानच्या जबर हल्ल्याला इंच इंच झकमा अंगाला आणि रक्तानं विरण आलेला आणि शेलार मामानं घेतलं उड्डाणाला आणि छातीवर बसला मामा आणि दातानं खालं वाराला आणि उभा चिरला उदयभानाला. तेव्हा इथं आग पेटवली गेली आणि दृश्य दिसलं, जिजाऊंना समजलं गेलं, मारला शत्रूला कोंढाण्याला आणि गड आला माझा स्वराज्याला. तेव्हा इथं नामकरण करताना गड ती प्रसिद्धी राजमाताशी जिजाऊन केलं गेलं आणि महाराज म्हणाले गेले की माझा एक गड गेला आणि एक गड आला, पण माझा सिंह गेला, की गड आला पण
सिंह गेला.
एक मिनिट.
ये सोनू इकडे, इथे थांब, इथे थांब.
तर मित्रांनो, आपण आता श्री अमृतेश्वर या मंदिरात आलो आहोत. हे एक प्राचीन मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये आपण दोन मूर्त्या बघू शकता. ह्या दोन मूर्त्या श्री भैरव आणि श्री भैरवी यांच्या आहेत. श्री भैरव हे कोळी लोकांचे दैवत आहे. श्री अमृतेश्वर मंदिरानंतर आपण आता तानाजी कडा आणि कल्याण दरवाजा इकडे निघालो आहोत. आपण आता तानाजी कडा इकडे चाललो आहोत. तानाजी कड्याला आधी डोणगिरीचा कडा हे नाव होते आणि नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमानंतर ह्या कड्यास तानाजी कडासुद्धा संबोधले जाऊ लागले.
तर मित्रांनो, हा तानाजी कडा उर्फ डोंगरीचा कडा चढण्यासाठी नरवीर तानाजी मालुसरे यांनी घोरपडीचा उपयोग केल्याचे इतिहासात नमूद आहे. त्या घोरपडीचे नाव यशवंतीन होते आणि घोरपडीच्या सहाय्याने नरवीर तानाजी मालुसरे यांनी दोरखंड या कड्यावर चढवले आणि ह्या दोरखंडाच्या सहाय्याने सुमारे 300 मावळे चढण्यात यशस्वी झाले. मावळांच्या हालचालीची भनक ही गनिमींना लागली आणि उरलेले 200 मावळे हे खालीच राहिले आणि शेलार मामा यांनी उरलेले 200 सैनिक हे कल्याण दरवाजा वाटे आतमध्ये आणले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा कडा किती भयानक आहे. भरपूर ठिकाणी हा 80 ते 90 अँगलचा आहे. तर मित्रांनो, सिंहगड किल्ल्यावर अशी बरीचशी पाण्याची टाकी आहेत, त्यामध्ये देवटाके याला विशेष महत्त्व आहे. तर आपण तानाजी कड्यानंतर उदयभान राठोड याच्या स्मारकाला आणि कल्याण दरवाजाला भेट देणार. तर कल्याण दरवाजाला जाताना एक छोटासा रस्ता वरच्या बाजूस एका टेकडीसारख्या असणाऱ्या ठिकाणी गेला आहे आणि इथेच उदयभान राठोड याचे स्मारक आहे. तर मित्रांनो, हा चौकोनासारखा दिसणारा दगड म्हणजे उदयभान राठोड याचे स्मारक आहे. उदयभान राठोड हा मोगलांचा अधिकारी होता. तर मित्रांनो, आपण आता उदयभान राठोड याच्या स्मारकाला भेट दिल्यानंतर कल्याण दरवाजा इकडे चाललो आहोत.
एवढं जमीन काय आहे का मी इकडे काय करू जमीन? अरे पण काय त्याचं काय एवढी काय करू काय, अशीच आहे ज्यांची होती ते पण वर गेले, मी पण वर जाईल ना, ती जमीन राहील खाली, काय त्याचा उपयोग नाही. नाव बदलव कागदावर फक्त.
तर आपण आता कल्याण दरवाजाच्या खाली उतरलो आहोत आणि हा रस्ता कल्याण ह्या गावी गेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा रस्तासुद्धा अतिशय कठीण असा रस्ता आहे. जर तुम्ही कधी कल्याण दरवाजाखाली उतरले आणि ह्या रस्त्याने आले तर थोडे सांभाळून राहा. तर आता किल्ले सिंहगड बघून झाल्यानंतर मी इकडे जेवायसाठी आलो आहो. सिंहगड किल्ल्यावर बरीचशी जेवायसाठी खानावळे आहेत आणि खूप छान असं इथे जेवण मिळतं.
ते पण ते का की दही आवडलं नाही.
हो, खातो ना, लागलं.
खा की एक भाकरी गरम गरम, तुला गरम टाकले, शिळ्या नाही दिल्या.
अजून आणा एक, जमेल का, भेटेल का?
हा भेटेल की. ते अजून एक बनवा भाकरी.
तर मित्रांनो, आता किल्ले सिंहगडाचा निरोप घेतो. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.